साल 1689मध्ये गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने निर्घृण हत्या केली. तसं गुढीपाडवा हा दिवस हिंदू नववर्ष म्हणून साजरा केला जातो. परंतु आदल्या दिवशी शंभूराजेंची हत्या झाली आणि परिणामी हा दिवस स्वराज्यासाठी अशुभ ठरला. गुढीपाडवा हा सण साजरा करणारा एक वर्ग त्यातून तयार झाला. छत्रपती संभाजी राजांचा गुढीपाडव्याशी संदर्भ जोडून गेला आणि खरं तर गुढीपाडवा हा शालिवाहन शकाचा वर्षातील पहिला दिवस आणि शंभूराजांची पुण्यतिथी 11 मार्च मराठी महिन्यानुसार क्रू 15 अमावस्या या दिवशी साजरी केली जाते. मूळ माहिती नसल्याने बरेच जण या अपप्रचाराला बळी पडलेले दिसून येतात. अशा कुठल्याही प्रकारचा संदर्भ इतिहासात आढळत नाही की शंभूराजांच्या हत्येनंतर गुढी उभी करण्याची प्रथा सुरू झाली. खरे तर गुढीपाडवा या सणाला 500 वर्षापासून अगोदरच ग्रंथात याचे संदर्भ आढळतात. महात्मा बसवेश्वर यांचा कालखंड आहे 1105 ते 1167. त्यांच्या लेखनात गुढीचा उल्लेख ओडी आरू बदडे गुढी तोरणा व कट्टी याचा अर्थ ज्येष्ठांचे म्हणजे शरणांचे आगमन होता गुढ्या उभारून तोरणे बांधा असा आढळतो. संत चोखामेळा कालखंड 1270 ते 1350 यांच्या अभंगात टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. संत ज्ञानेश्वर कालखंड 1275 ते 1296 यांच्या ज्ञानेश्वरी अध्यायात 4, 6 आणि 10मध्ये अवधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जन करवे गुढी सुखाची उभारावी. महानुभाव पंथातील लीळा चरित्रात 1278 ते 1300च्या कालखंडात भाईंभट ग्रंथात चौकरंग मळिका भरिवली गुढी उभवली असा उल्लेख आढळतो. नवीन वर्ष साजरे करण्याच्या त्या त्या भागात विविध पद्धती आहेत. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा यात उगादी म्हणतात. राजस्थान व हरियाणात याला थपना म्हणतात. हिमालयमध्ये चैती तर काश्मीरमध्ये नववर्षाला नवरेही म्हणतात. तर याच दिवशी शालिवाहन शक नावाने कालगणना सुरू झाली. चैत्र म्हणजे नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी गुढी उभी करण्याची पद्धत रूढ झाली. फार पूर्वी कुठल्याही फार मोठे असे काही प्राप्त झाल्यानंतर गुढी उभी केली जाऊ लागली. गुढी हा शब्द स्त्रीलिंगी असून पार्वतीच्या रूपातील तो संपूर्ण देह आहे असे म्हणतात. मराठी विश्वकोश खंड क्रमांक 5 यात हा दिवस हिंदूंच्या 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असून दक्षिण भारत आणि महाराष्ट्रात याच दिवशी शालिवाहन शकला इसवी सन सन 78मध्ये सुरुवात झाली. शालिवाहन हा सातवाहनांनी विजय मिळवला तो दिवस आणि वसंत ऋतूचे आगमन म्हणून हा गुढीपाडवा सण साजरा केला जातो. असे म्हणतात याच दिवशी ब्रह्मदेवाने जगाची निर्मिती केली. अशा प्रकारे हिंदूंच्या नववर्षाच्या स्वागतासाठी गुढी उभी केली जाते. गुढी या शब्दाचा दुसरा अर्थ पताका असाही होतो. शालिवाहनात म्हणजे सातवाहनाची सत्ता ज्या भागात होती त्या भागात गुढीची प्रथा सुरू झाली. परंतु गुढीऐवजी भगवा झेंडा उभा केला जातो हे अयोग्य वाटते, कारण झेंड्याला खाली उतरून विसर्जन करणे राजधर्मात बसत नाही.
यावरून 1689मध्ये संभाजीराजांच्या मृत्यूनंतर गुढी म्हणजे उभी करण्यास सुरुवात झाली असे म्हणणे याला कोणताही आधार नाही. यामुळे गुढीपाडव्याचा सण म्हणजेच हिंदूच्या नवीन वर्षाचे स्वागत आहे. मात्र गुढीचा संबंध छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येशी जोडणे म्हणजे इतिहासाची मोडतोड करणे आहे. शंभूराजांचा शिरच्छेद करून डोके मिरवल्याचे प्रतीक म्हणून गुढी उभारण्यास एक ठराविक पंडितांनी सुरुवात केली हे चुकीचे असून राजांच्या हत्या झाली त्यावेळी महाराष्ट्रात असा कोणता महान पंडित होऊन गेला की अगदी संपूर्ण मराठा माणूस त्याचे ऐकून गुढी उभी करू लागला. दुसरे म्हणजे राजांची हत्या पाडव्याच्या आदल्या दिवशी रात्री म्हणजे अमावस्याला झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी असे कोणते दळणवळणाचे साधन होते की एका रात्रीत गुढी उभी करण्याचा संदेश महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेला. दुसरे असे की राजांची हत्या कुठल्या तरी हिंदूच्या सांगण्यावरून झाली यालाही कुठलाही आधार नाही. याउलट औरंगजेबाच्या दरबारी असलेल्या इतिहासकारांनी याबाबत पुढील माहिती लिहून ठेवली आहे. मसीरे आलमगिरी, मूळ लेखक साके मुस्तेद खान यांचे मराठीत भाषांतर 1963 साली सेतू माधव पकडी मराठे व औरंगजेब पृष्ठ क्रमांक 41मध्ये असे लिहिले आहे की ज्याला म्हणजे संभाजीला जिवंत ठेवण्याऐवजी त्याला नाहीसे करणे बरे असे बादशहाचे मत झाले. मुस्लिम धर्मशास्त्रज्ञांनी फतवा दिला. त्याचबरोबर अमीर उमरावांनी हा सल्ला दिला, त्यास अनुसरून याचा वध करणे आवश्यक आहे असे ठरवण्यात आले. त्यानुसार 11 मार्च 1689ला संभाजी आणि कवी कलसला तलवारीच्या योगे नरकात पाठवण्यात आले. तारीखे दिलकुश या पुस्तकात भीमसेन सक्सेना यांनी त्यातील 99 पृष्ठ क्रमांकमध्ये असे लिहिले आहे की बादशहाने प्रार्थना करून अल्लाहचे म्हणजे परमेश्वराचे आभार मानले आणि संभाजीच्या डोळ्यात सळई फिरवण्यात आली. 2-3 दिवसानंतर संभाजी आणि कवी कलस यांचा शिरच्छेद करण्यात आला. एकंदरीत औरंगजेबाने राजांची कशा प्रकारे हत्या केली हे वेगवेगळ्या ऐतिहासिक लेखनातून दिसून येते. हत्या झालेला दिवस अमावस्येचा व दुसरा दिवस गुढीपाडवा होता हे खरे असले तरी हिंदू परंपरेनुसार एकच वर्ष दुखवटा म्हणून सण साजरा केला जात नाही. मात्र दुसऱ्या वर्षापासून सण साजरा केला जातो. शिवाय राजांच्या हत्यानंतर कुणाच्या तरी सांगण्यावरून गुढी उभी करण्याची प्रथा सुरू झाली ही गोष्ट साफ खोटी आहे. महाराष्ट्रातील देश परदेशात विखुरलेले मराठी बांधव त्या त्या ठिकाणी कित्येक वर्षापासून गुढीपाडवा हा सण साजरा करतात. त्यामुळे छत्रपती संभाजीराजांची हत्या आणि गुढीपाडव्याच्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. विशेष म्हणजे छत्रपतींच्या सातारा आणि कोल्हापूर येथील दोन्ही गाद्या व संभाजीराजांच्या मामाचे गाव निंबाळकर म्हणजेच फलटणचे घराणे दरवर्षी गुढी उभी करतात. तसं तर सेनापती संताजी घोरपडे यांची हत्या झाल्यानंतर औरंगजेबाने संताजीचे शिरही भाल्याच्या टोकावर लटकून सर्वत्र फिरवले होते. त्यावेळी मग कुठला सण साजरा केला गेला होता?